जय शिवराय मित्रांनो, Marathi Tech YouTube चॅनलमध्ये मी आकाश वाघ आपले सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, gulabi sadi हे नवीन सॉन्ग आहे, तर आज आपण या नवीन सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे, कारण हे सॉन्ग ट्रेंडिंगला चालू आहे इंस्टाग्रामला. त्यामुळे मित्रांनो आज आपण या सॉन्गवर व्हिडिओ एडिटिंग केलेली आहे. व्हिडिओ एकदम कडक एडिट झालेला आहे आणि व्हिडिओमध्ये आपण जे काही मटेरियल वापरले आहे ते मटेरियल मी तुम्हाला एकदम फ्रीमध्ये डिस्क्रिप्शनमध्ये देत असतो. तर आपण डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन सर्व जे मटेरियल आहे फ्रीमध्ये यूज करू शकता. आपल्या मटेरियलला कोणत्याही प्रकारचा पासवर्ड लावलेला नसतो. जर तुम्हाला डिस्क्रिप्शनमधून बीटमार्क पोर्ट लिंक, अनसायकेबल पोर्ट लिंक इम्पोर्ट करण्याचा जर प्रॉब्लेम आला तर आपल्या Telegram channel join करून घ्यायचे. मी टेलिग्राम चॅनलवर सर्व मटेरियल अपलोड करत असतो. टेलिग्राम चॅनलच्या नावावरती स्क्रीनवर पाहायला असेल, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. चॅनल तो फर्स्ट टाइम असा चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपल्या चॅनल अशा प्रकारे मराठीमधून व्हिडिओ एडिटिंग आणि नवं बॅनर एडिटिंग शिकवलं जाते, त्यासाठी चॅनल नक्की सबस्क्राईब करा. चॅनल सबस्क्राईब करणं एकदम फ्री आहे. व्हिडिओ लाईक केल्यास व्हिडिओ लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहिल्यानंतर व्हिडिओ कसा वाटला ती सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. चला तर मित्रांनो, जास्त वेळ न घेता आपण आपल्या व्हिडिओचा प्रिव्ह्यू पाहूया आणि लगेच व्हिडिओ एडिटिंग कशी करायची हे पाहायला आपण लगेच सुरुवात करून घेऊया.
आओ यार, अपने कान में ईयरफोन्स डाल लो। क्या डाल भी लिए? बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा सालो।
काजळ लावून आले मी आज, असं नका बघू अहो येते मला खास. नखरेवाली कुठे निघाली घालून साडी लाल गुलाबी, पागल करते राजा फोटो माझा काढ.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पार्क में स्टंट्स मारने जाना है। बाय।
व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मित्रांनो तुम्हाला बीटमार्क पोर्ट लिंक दिलेलं आहे, त्यावर क्लिक करून तुम्ही इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे इंटरफेस पाहायला मिळून जाईल. इथे मित्रांनो तुम्हाला ॲज इमेज आणि ते ग्रुप दिलेला आहे. ते मित्रांनो आपल्याला ॲज इमेज ऑप्शन पाहायला मिळून जाईल, त्यावर आपल्याला ते क्लिक करून घ्यायचे आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शनवर क्लिक करायचे आहे. आणि मित्रांनो तुम्हाला मटेरियलमध्ये मी एक आईचं म्हणजे एक डोळ्याचा फोटो दिलेला आहे, तो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर बघा अशा प्रकारे हा फोटो पाहायला मिळून जाईल. तर प्लसवर क्लिक करून आपला हा फोटो इथे ॲड करायचा आहे. ते ॲड केल्यानंतर बॅक यायचे आहे आणि जो ग्रुप पाहायला मिळतो त्या ग्रुपवर आपल्याला क्लिक करायचे आहे. एडिट ग्रुपवर क्लिक करायचे आहे आणि ते फोटो ऑप्शन पाहायला मिळते हिरव्या लेअरमध्ये, त्यावर क्लिक करायचे आहे. कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शन क्लिक करायचे आहे. आणि फोल्डरमधून कोणताही जो फोटो तुम्हाला आवडत असेल तो फोटो आपला प्लसवर क्लिक करून इथे ॲड करून घ्यायचा. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे फोटो व्यवस्थित सेट करून घ्यायचा. त्यानंतर ते बॅक घ्यायचे आहे. परत दुसरे जो लेअर आहे त्यामध्ये आपल्याला दुसरा फोटो इथे ऑप्शनवर क्लिक करून अशा प्रकारे दुसरा फोटो आपल्याला इथे प्लसवर क्लिक करून ॲड करून घ्यायचा. फोटो व्यवस्थित सेट होत नसेल तर मोर ट्रान्सफर क्लिक करून अशा प्रकारे व्यवस्थित सेट करून घ्यायचं. त्यानंतर ते बॅक घ्यायचे. बॅग आल्यानंतर आपल्याला ते समोर यायचे आणि ते डबल बीट मार्क पाय म्हणजे इथपर्यंत यायचे. प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आणि इथे मित्रांनो बॅकग्राऊंडसाठी आपल्याला कोणताही एक फोटो आपल्याला सिलेक्ट करून घ्यायचा आहे पहिले. तर मित्रांनो बॅकग्राऊंडसाठी मित्रांनो मी हा जो फोटो इथे प्लसवर क्लिक करून ॲड करतो. वरती 3 डॉटवर क्लिक करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे, फुल फुल स्क्रीनमध्ये नसेल तर. त्यानंतर हा जो फोटो आहे तो मित्रांनो तुम्हाला इथपर्यंत वाढून घ्यायचा. बघा मी तुम्हाला समोर सांगतो. तर बघा 21.22 सेकंदापर्यंत आपल्याला ऑप्शन क्लिक करून हे वाढून घ्यायचे, म्हणजे बॅकग्राऊंडसाठी इथपर्यंत बॅकग्राऊंड आपल्याला लावून घ्यायचे आहे. त्यानंतर परत इथे डबल बीट मार्कपर्यंत यायचे आहे. डबल बीट मार्कपर्यंत आल्यानंतर प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि इथे मित्रांनो आपला फुल स्क्रीनमध्ये फोटो ॲड करायचा आहे. तर बघा अशा बघा फोटो घ्यायचा आहे, वरती 3 डॉट करून फिल कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचं आहे. या ऑप्शनवर क्लिक करून मित्रांनो समोरचा भाग कट करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो इथून समोर आपल्याला सर्व जे फोटो फुल स्क्रीनमध्ये ॲड करत जायचे शेवटपर्यंत. एकदा मी सर्व फोटो ॲड करतो आणि समोरची व्हिडिओ एडिटिंग कशी करायची सांगायला परत सुरुवात करून घेतो. बघा मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटो ॲड करून घ्यायचे. सर्व फोटो ॲड केल्यानंतर स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, चौकोनी सेप घ्यायचा आहे, वरती 3 डॉटवर क्लिक करून स्ट्रेच टू कॉम्पिटिशन एरियावर क्लिक करायचे आहे. इथे बॉर्डर शॅडोवर क्लिक करून स्ट्रोक एरियावर क्लिक करून याचा जो कलर आहे ते व्हाईट घ्यायचा आहे आणि लेंथ मित्रांनो आपल्याला त्या ॲडपर्यंत वाढून घ्यायचे आहे. त्यानंतर इथे कलर फिलवर क्लिक करायचे आहे, या ऑप्शन क्लिक करायचे आहे आणि जे ब्लॅक कलर आहे आपल्याला इथे खालच्या साईडला सेंटरला घेऊन घ्यायचा आहे, व्हाईट कलर इथे सेंटरला घ्यायचा आहे, म्हणजे शॅडो आपल्याला अशा प्रकारे इथे ॲड करून घ्यायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्या व्हाईट कलरवर क्लिक करायचं आहे, या ऑप्शनवर क्लिक करून कलर पूर्ण इरेज करायचा आहे आणि बरोबर क्लिक करायचं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओचे आपल्याला ते शेवटी यायचे आहे, थोडी बॅक घ्यायचे, या ऑप्शन खूप पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. परत मित्रांनो आपलं स्टार्टला यायचे, प्लसवर क्लिक करायचे आहे, मीडियावर क्लिक करायचे आहे आणि मित्रांनो मी टेक्स्टमध्ये तुम्हाला एक gulabi sadi म्हणून अशा प्रकारे एक टेक्स्ट दिलेले आहे, ते प्लसवर क्लिक करून ॲड करायचे आहे. मग ट्रान्सफर करून अशा प्रकारे इथे आपल्याला ते ॲड करून घ्यायचे. बघा मी इथे ॲड केलेलं आहे. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडे बॅक यायचे ऑप्शन पूर्ण व्हिडिओ लावून घ्यायचे आहे. त्यानंतर इफेक्टवर क्लिक करायचे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे, मोहा ट्रान्सफरवर क्लिक करायचे आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला ऑक्सिलेटरवर क्लिक करायचे आहे आणि स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करून घ्यायचे, म्हणजे अशा प्रकारे हलताना तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. तर मित्रांनो आपल्याला थोडे वरती घ्यायचे म्हणजे व्यवस्थित इथे बॉर्डरमध्ये येऊन जाईल. अशा प्रकारे आपल्याला इथे पाहायला मिळत आहे. तर बघा अशा प्रकारे आपण सर्व मटेरियल व्यवस्थित सेट केलेलं आहे. तर आपण आपल्या लोगोसुद्धा इथे ॲड करून घेऊया. तिथे प्लसवर क्लिक करायचे, मीडियावर क्लिक करायचे आहे. ज्या फोल्डरमध्ये मित्रांनो तुम्ही लोगो ठेवलं असेल तो लोगो आपल्याला इथे ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो मी एकदम साध्या आणि सोप्या स्टेपमध्ये माझ्या चॅनलचा लोगो तयार केलेला आहे. तर तुम्ही जो तयार केलेला असेल तुमचा स्वतःच लोगो तिथे ॲड करू शकता. बा अशा प्रकारे Marathi Tech घेतलेला आहे. त्यानंतर हा लोगो मी इथे या ठिकाणी इथे ॲड करतो, तुम्हाला जिथे ॲड करायचं तिथे ॲड करू शकता. त्यानंतर पूर्ण व्हिडिओच्या शेवटी यायचे, थोडं बॅग यायचे ऑप्शन करून पूर्ण व्हिडिओ इथे लावून घ्यायचे आहे. तर मित्रांनो आता बघा सर्व मटेरियल आपण व्यवस्थित सेट केलेलं आहे, फक्त सेक इफेक्ट ॲड करायचं राहिलेलं आहे. त्यासाठी बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर डिस्क्रिप्शनमध्ये सेक इफेक्ट पोर्ट लिंक पाहा, त्यावर क्लिक करून इम्पोर्ट करून घ्या. इम्पोर्ट केल्यानंतर अशा प्रकारे 3 फोटोला इफेक्ट दिलेले आहे पाहायला मिळून जाईल. तर बघा पहिला फोटोचा जो इफेक्ट आहे ते आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर 3 डॉटवर क्लिक करून कॉपी इफेक्ट क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर बघा अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट इथे पाहायला मिळून जात आहे. त्यासाठी आपल्याला बॅग यायची आहे, परत बिटमार्क पोर्टमध्ये जायचे आहे. बिटमार्क पोर्टमध्ये गेल्यानंतर समोर यायचं डबल बिटमार्कपर्यंत. तर याच्यासमोर तुम्हाला हा जो मोठा फोटो पाहायला मिळत आहे बॅकग्राऊंडचा, त्याला आपला कोणताही इफेक्ट पेस्ट करायचा नाही. तर आपला याच्यासमोरचा वरचा जो फोटो आहे त्यावर क्लिक करून हा इफेक्ट त्याला पेस्ट करायचा आहे. तर मित्रांनो इथून समोर तुम्हाला जिथे जिथे डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे त्याच्यासमोरचा फोटो हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा, म्हणजे त्याच्यासमोरच्या फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघा जिथे तुम्हाला डबल बिटमार्क पाहायला मिळत आहे त्याच्यासमोरच्या एका फोटोला हा इफेक्ट इथे पेस्ट करत जायचा आहे. त्यानंतर बॅग यायच्या, परत सेक इफेक्टमध्ये जायचे आहे.
आणि 2 नंबरच्या फोटोचा जे इफेक्ट तो कॉपी करून घ्यायचा आहे. तर बघा 2 नंबरच्या फोटोचा इफेक्ट मी ते कॉपी करून घेतलेला आहे. त्यानंतर बॅग यायचे आहे, परत बिटमार्कमध्ये जायचे आहे. बिटमार्कमध्ये यायचं, डबल बिटमार्कपर्यंत आल्यानंतर समोर यायचे. समोर आल्यानंतर बघा की तुम्हाला सिंगल बीट पाहायला मिळत आहे, त्याच्या समोरच्या फोटोला आपला हाय पीठ इथे पेस्ट करून घ्यायचं. बघा अशा प्रकारे पेस्ट करायचं आहे. परत या फोटोला सुद्धा आपला हाय पीठ पेस्ट करायचं आहे. परत त्याच्या समोरच्या फोटोला आपला हाय पीठ ते पेस्ट करायचं आहे. तर मित्रांनो परत समोर तुम्हाला इथे यायचे. समोर आल्यानंतर बघा इथे तुम्हाला हे 3 फोटो पाहायला मिळत आहे, परत इथे 3 फोटो पाहायला मिळत आहे, याला सुद्धा हाय पीठ इथे पेस्ट करायचं आहे. त्यानंतर मित्रांनो आपल्याला 21.22 सेकंद त्याच्यासमोर जे फोटो आहे त्याला इफेक्ट पेस्ट करायचा नाही. त्यानंतर आपल्याला ते बॅग यायचे आहे, परत सेकंड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि शेवटच्या फोटोचा जे इफेक्ट आहे आपल्याला कॉपी करायचा आहे. तो कॉपी केल्यानंतर अशा प्रकारे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्याला परत बिटमार्कमध्ये जायचे आहे आणि आपल्याला 21.22 सेकंदापर्यंत येऊन जायचे आहे. तिथपर्यंत आल्यानंतर आपल्याला हा जो फोटो पाहायला मिळत आहे त्या फोटोवर क्लिक करायचे आहे. इफेक्ट उघडून 3 डॉट पेस्ट इफेक्ट क्लिक करायचे आहे. तर इथून समोर जे तुम्हाला फोटो पाहायला मिळत आहे शेवटपर्यंत ते सर्व फोटोला हा इफेक्ट ते पेस्ट करत जायचं आहे. त्यानंतर इथे बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर मित्रांनो आपल्याला बॅकग्राऊंडसाठी आपण हा जो फोटो घेतलेला आहे तर आपल्याला या फोटोवर आपल्याला क्लिक करायचं आहे. म्हणजे इफेक्टवर क्लिक करायचं आहे, ॲड इफेक्टवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर कलर फिलवर क्लिक करून आपल्याला इथे एक्सप्लोर गामा म्हणून हा इफेक्ट घ्यायचा आहे आणि स्टँडर्ड सेटिंगवर क्लिक करायचं आहे. आणि मित्रांनो जो गामा आहे आपल्याला ते कमी करून घ्यायचं आहे. बघ मी अशा प्रकारे ते कमी केलेलं आहे. कमी केल्यानंतर मित्रांनो एक्सप्लोजर आहे ती सुद्धा आपल्याला थोडी कमी करून घ्यायची आहे अशा प्रकारे. त्यानंतर ते बॅग घ्यायचे, परत इफेक्टमध्ये जायचे आहे, ॲड इफेक्टमध्ये जायचे आहे आणि ते प्रोसिडलमध्ये जायचे आहे. प्रोसिडलमध्ये गेल्यानंतर सिम्पल स्टाईल फिट आहे त्यावर क्लिक करायचे आहे आणि ते फ्लाय फॉरवर्डवर क्लिक करायचे आहे. तर अशा प्रकारे पाहून जाईल. परत ॲड इफेक्टवर क्लिक करायचे आहे, प्रोसिडलवर क्लिक करायचं आहे, सिम्पल स्टार फिल्टरवर क्लिक करून फ्लाय राईटवर क्लिक करून घ्यायचे. म्हणजे अशा प्रकारे तुम्हाला हा इफेक्ट तुम्हाला इथे पाहायला मिळून जाईल. त्यानंतर मित्रांनो आपल्या इथे बॅग यायचे आहे. बॅग आल्यानंतर आपला जो व्हिडिओ आहे तो पूर्णपणे तयार होऊन जाईल. व्हिडिओ सेव्ह करण्यासाठी वरती शेअर ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करायचं आहे. खाली एक्सपोर्ट ऑप्शन पाहा, त्यावर क्लिक करून आपल्याला व्हिडिओ एक्सपोर्ट करून घ्यायचं. आजचा व्हिडिओ कसं वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. समोरचा व्हिडिओ कोणत्या टॉपिकवर पाहिजे ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद. भेटूया मित्रांनो समोरच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.